लाड शाकीय वाणी समाज बांधवांचा महामेळावा कसमादे.
नमो नमो ओंकार करू निर्धार देऊ ओंकार. नमो नमो ओंकार करू निर्धार देऊ ओंकार. शारदा पुत्रांचा उच्चार, लक्ष्मी मंत्राचा उद्गार. रूढी उभारू सामर्थ्याची, घडवू साक्षात्कार. एकजूट हो वाणी बांधवा, गर्जत जय जयकार. जय.
महामेळावा चलो सटाना, चलो सटाना. स्वप्न, संकल्प, सर्वांग सुंदर समाजाचे, आपला समाज आपला अभिमान. लाड शाकीय वाणी समाज सटाणा, कळवण, देवळा, मालेगाव. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व इतर क्षेत्रातील लाड शाकीय वाणी समाज बांधव, भगिनी व युवा तरुण यांचा महामेळावा मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. महामेळाव्याचे ठिकाण लक्षात ठेवा, सप्तपदी मंगल कार्यालय, भाक्षी रोड, सटाणा. तरी सदर महामेळाव्यास आपण सर्व समाज बांधवांनी, बंधू भगिनींनी उपस्थित राहावे अशी नम्र विनंती आयोजक लाड शाकीय वाणी समाज सटाणा यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
ओ लक्ष एक घोष एक जय जयकार. ओ जय जयकार, ओ जय जयकार. लाड शाखीय वाणी समाज दिगंत जय जयकार. एकजूट हो वाणी बांधवा, गरजत जय जयकार.